भारत स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये झाला. आम्ही राज्यघटना लिहिली. राज्यघटना लिहिल्यानंतर आपले जे असे काय आपल्या माणसांना आपला अधिकार कधी एखादा चुकून मिळणार नाही म्हणून त्यांनी राज्यघटना लिहिली. आणि राज्यघटनेमध्ये अनुच्छेद एकवीस सन्मान, आपला जीवन जगण्याचा सन्मान, सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आपल्या माणसापर्यंत जाईल, आपल्या माणसांना मिळेल, आपल्या माणसापर्यंत हा भारत स्वातंत्र्य स्वातंत्र्य पोहोचेल अशी घटना लिहून ठेवली, अधिकार देऊन ठेवले आपल्याला. का जोरात बोलतील तर यांना आवाज येईल. पोचलेला आहे का स्वातंत्र्य? तुम्हाला घरकुल मिळाले आहे का? तुम्हाला घरपट्टी देतात का ग्रामपंचायतवाले? तुम्हाला वनदावा दिलाय का? आहे का? तुम्हाला घराखाली जागा नावी करून दिलेली आहे का? तुम्हाला पाणी दिलेलं आहे का? तुम्हाला साधारण एक सांगतो, आपल्या आपल्या ग्रामपंचायतमध्ये एक एक ग्रामपंचायत मध्ये बारा बारा तेरा तेरा कोटी रुपये आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का? या जल जीवन हर घर नल से जल कोणी त्याचा हे केलेला आहे का? जो ग्रामपंचायत मध्ये कोण कोण गेलेला हात वरती करा. तुम्हाला समजले असेल किती भ्रष्टाचार चालतो आपल्या आपल्या ग्रामपंचायत मध्ये, किती हलगर्जीपणा आहे सरकार करता आपल्यापर्यंत गोष्टी पोहोचवण्याचा. घरकुल आपल्याला मिळालंच पाहिजे, मिळालं पाहिजे की नाही? अजूनपर्यंत मिळालं का? मग कुठे आहे सरकार? कुठे आहे सरकार? अजून पाणी नाही मिळालं, अजून घरकुल नाही मिळालं, साधं एक रेशन कार्ड तरी मिळालेलं आहे का? रेशन कार्ड ज्याला मिळालं त्याला पाच माणसं आहेत तर पाच माणसं पंचवीस किलो तरी रेशन मिळतं का? तीन किलो सर्वांना पूर्ण. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला या सरकारकडे, कुठे बसलो आपण? सीओ सीओ कडे बसलेलो आहोत. कुठे? सीओ कडे. म्हणून आज आपण इथे सुरुवात केलेली आहे. साधारण आपल्या पालघर या पद्धतीने आपलं हे आंदोलन चालू राहणार.